नमस्ते मॅडम.
नमस्ते.
नाव काय तुमचं?
नाव विजया संभाजी मोहिते.
वय किती तुमचं?
वय चोपन्न.
बरं, तुम्हाला काय काय त्रास होता?
त्रास मला भरपूर होता. खांदे दुखायचे, मानात तीन मणक्यात गॅप होता, त्याच्यामुळे दोन्ही हातावर अशा आंब्याच्या कुईसारख्या गाठी झालेल्या आणि मला दोन्ही पण बाजूवर झोपता येत नव्हतं.
बरं बरं
ह्या बाजूवर पण नाही आणि ह्या बाजूवर पण झोपता येत नव्हतं. असं सरळ झोपायला लागायचं.
बरं
आणि मग ही औषधं मी चालू केल्यात.
बरं.
औषधं
औषध चालू केल्यापासून म्हणजे आता कि किती महिने झाले औषध चालू करून?
दोन तीन महिने झाले.
बरं, दोन महिने झाले. मग तुम्हाला काय काय फरक पडला?
फरक इतका फरक पडला, इतका फरक पडलाय सांगता येत नाही, इतका फरक पडलाय, भरपूर फरक पडलाय.
बरं
माझ्या दोन्ही हाताच्या गाठी विरघळल्यात, मान दुखायचे थांबल्या, खांदे दुखायचे थांबल्यात, पाय दुखायचे पण थांबल्यात, कंबर दुखायचे पण थांबल्या.
बरं बरं बरं. तुम्ही काय काय घेतला होता इझॅडचं?
एवढी औषधं घेतली.
लिव्हर सिरप एक घेतला होता, पेन ऑइल एक घेतलं होतं, आर्थो कॅब आणि आर्थो पावडर.
हां हां.
बरं, दोन महिन्यामध्ये तुम्हाला किती टक्के फरक पडला?
फरक मला ऐंशी नव्वद टक्के पडलाय.
बरं, म्हणजे दोन महिन्यामध्ये तुम्हाला ऐंशी नव्वद टक्के फरक पडला.
होय.
म्हणजे आणखी तुम्ही एक पुढचे दोन महिने घ्या, म्हणजे व्यवस्थित कोर्स करा.
हां, तुम्ही सांगाल तेवढं घेणारच आम्ही.
म्हणजे म्हणजे व्यवस्थित कोर्स केल्यानंतर तुम्हाला सगळे तुमचे प्रॉब्लेम क्लिअर होतील. चालते, okay, thank you.
Thank you.